तुमच्यासाठी फक्त. आणि पटापट जॉईन व्हा, नाही तर मग मी बंद करणार. परत म्हणतात ताई लवकरच बंद केली. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट. बोला, पटापट बोला आज. बोला, कमेंट करा, लाईक करा. अनुजाताई, शीतलताई, धनुश्रीताई कुठं गेल्या? चला पटपट जॉईन व्हा. पटपट बोला.
आरती ताई, अनुजा ताई. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. मस्त बाजरीची भाकर बनवते मी. कोणी कोणी लाईक केलं? अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरं प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. बोला, लाईक करा, कमेंट करा. कुठं गेले सगळे? बोला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं, thank you दादा. मी म्हटलं कोणीच येत नाही काही काय आज? हम्म?
कसे आहात विष्णू दादा? पहिलं लाईक पहिली कमेंट. हो हो, पहिलं लाईक पहिली कमेंट. हो हो, thank you दादा. जेवण झालं का? छायाताई, लाईव्हचे डॉलर मिळतात का? हो दादा, मिळतात ना. तुम्हाला अनुभव आहे ना? जास्त नाही, सबस्क्रायबर भेटतात ना, व्ह्यूज वाढतात. खूपच कमी झालं ना दादा, खूप डाऊन झालंय. जेवण झालं हो का? खूपच डाऊन झालंय. लाईव्ह बंद केल्या तर 50 लाखाची व्ह्यू 5 लाखावर येऊन टेपले. लाईव्ह बंद केली ना मी. लाईव्ह छान व्हायरल होती बघा. लाईव्ह उगाच बंद केली बा. हा माझा काल लाईव्हला एकक दशक शतक 20,000 व्ह्यू आले, त्याला किती डॉलर मिळते म्हणून मी लाईव्ह घेत नसतो दादा. पण लाईव्ह घेतल्याचा एक फायदा आहे, सबस्क्रायबर वाढतात आणि आपले व्ह्यू चॅनल ग्रोथमध्ये राहतं. पा मी काय केलं, मागं मागं ना लाईव्हच घेणं सोडून दिलं, तर माझं सारं चॅनल डाऊन झालं. जर तुमचं लाईव्ह व्हायरल असेल ना तर लाईव्ह घ्या तुम्ही. माझी डाऊन झाली, आता मला परत प्रयत्न करावं लागतील लाईव्हमुळे. लाईव्हसाठी मी माझ्या हाताने डाऊन केलं चॅनल. दोही पण डाऊन करून टाकले, दोही चॅनल डाऊन करून टाकले. त्याच्यावर कसे तरी यूज येतात, पण याच्यावर तर नाही. आणि दुसरं चॅनल मोनोसाठी मी 400 व्हिडिओ डिलीट केले, तर जास्त डाऊन झालं मग ते. ते पण व्हायरल व्हिडिओ डाऊन करून टाकले, डिलीट करून टाकले. आहेत का गेले? मी बडबड करते. 20,000 व्ह्यू आले म्हटल्यावर आणखीन लाईव्ह घ्या तुम्ही.
आहे आहे, अच्छा. पण त्याला डॉलर किती मिळतात आता? डॉलर नाही मिळत जास्त बरं. डॉलरचं काही नाही एवढं, पण कामात काम घेतली तर होऊन जातं ना. आता स्वयंपाक करताना मला काही दुसरं काही मोबाईलवरती पाहता पण येत नाही. डॉलरचं नाही. तुम्हाला सांगू का दादा, तुम्ही त्या चॅनलवरती लाईव्ह घेत जा. कोणत्या आता जे नवीन चालू केलं ना त्या, त्याला भरपूर डॉलर भेटतात. जर आपण माहितीची लाईव्ह घेतली ना तुम्ही चॅनलविषयी, त्याला डॉलर भेटतात. याला नाही भेटत डॉलर, पण जे तुम्ही नवीन चॅनल चालू केलं ना त्याला भरपूर डॉलर येतात. आणि आपण कुठं डॉलरसाठी बनवत नाही, आपला एक शौक, कुठं आपल्याला डॉलर येईल ही आशा पण नाही एवढी. बस झाले, जेवढे महिन्याला येते तेवढेच. तुमच्याकडे भरपूर चॅनल आहेत. ते चॅनल म्हणून नाही आहे. हा, ते चॅनल म्हणून मोनो करा ना मग, मोनो करा. किती चॅनल मोनो करू? 4 चॅनल मोनो केले ना. <laughs> मग त्याच एखाद्या चॅनलवरती लाईव्ह घ्या तशी. गाळे बरं दूध. हा खरं इथं बसून गाळ, चांगलं गाळे. हा, मला एक विचारायचं, 2 चॅनल एक ॲडसन करता येतं ना, कसं करायचं ते?
दादा आहेत का गेले? लाईक केलं कोणी? Thank you. ते दोन चॅनल एकत्र कसे करायचे? असेल तर सांगा, नसेल तर तुम्हाला माहीत असेल तर सांगा. तुम्हीच मला म्हटले होते की ताई मी माझे 2-4 चॅनलची मला पेमेंट येते, म्हणून विचारलं तुम्हाला.
हे टाकू घ्यायच्यात
नाही याच्यात टाकायचं. टाक टाक, सोड सोडा. मला हे आण ना, ग्लास आण ना एक. हा ग्लास आण.
ओके.
हो, पण ते कसं करायचं? आणि काही प्रॉब्लेम होत नाही का? तर नारायण दादानी केलं तर नारायण दादा म्हणले की माझे ॲड्स गो हे डॉलर येतच नव्हते, त्यामुळे म्हटलं.
भूक लागली.
याच्यात झाकण ठेव. थांब थोडंसं
काय वर?
कडेवर नाही. अच्छा, आणि ते परत आपल्याला दोन करावं लागते का? मागे एवढे मोठे कामं असते ते धुळा आणि लाईव्ह चालू करून देते. मला काही प्रॉब्लेम नाही आला. अच्छा, तुम्हाला नाही आला प्रॉब्लेम, कारण तुमचे सगळे व्हिडिओ ना स्वतःचं कंटेंट आहे ना, त्यामुळे नाही येत ना तुम्हाला. व्हिडिओ बनवा ना मग, ते कसं बनवायचं, कसं करायचं, एक मला पण एक करायचं, कारण त्याच्यावर पण माझे भरपूर डॉलर झालेले आहेत आणि याच्यावर पण आहे. पण या महिन्याचं पेमेंट रुकलं माझं, तर कारण चॅनल डाऊन झालं ना. दोन चॅनल हँडल करणं होत नाही, तुम्ही चार कसे करता काय माहीत. व्हिडिओ बनवतो. हो, व्हिडिओ बनवा, म्हणजे मग मला पण करायचं. पाहते पण मी पण करून, जमलं तर जमलं. लिंक पाठवा आम्हाला मग.
नारायण दादा तर कुठं गायब झाले काय माहिती. लाईव्हला येत नाही, व्हिडिओवरती येत नाही, कमेंट नाही, कुठं व्हिडिओ नाही, कुठं बिझी झाले कोणास ठाव. लाईक केलं कोणी कोणी लाईक केलं, thank you. आज सगळ्या ताई संपावर गेल्या. ताई नमस्कार, लाईक केलं, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मीच म्हटलं आज कोणीच नाही, कुठं गेले सगळे? बोला. बोला, लाईक करा, कमेंट करा.